नमस्कार. आज आपण पाहणार आहोत की B R S software आपल्या व्यवसायातील ऑर्डर मॅनेजमेंटच्या रोजच्या डोकेदुखीला कसं सोपं बनवतं आणि कामाला अधिक कार्यक्षम कसं करतं. चला तर मग सुरुवात करूया. कुठल्याही व्यवसायात OrderManagement हे एक मोठं आव्हान असू शकतं, नाही का? चला पाहूया यात नक्की कोणत्या अडचणी येतात. हा प्रश्न ऐकून अनेकांना स्वतःच्या ऑफिसमधली परिस्थिती आठवली असेल आणि जर उत्तर हो असेल तर हेही नक्कीच माहिती असेल की यात किती वेळ आणि कष्ट वाया जातात. या समस्या खूप ओळखीच्या वाटतात, बरोबर? म्हणजे बघा, तीच तीच डेटा एंट्री पुन्हा पुन्हा करणं, किमतीमध्ये सारखेपणा नसणं, एकाच वेळी अनेक वेगवेगळ्या सिस्टीम सांभाळणं आणि ऐन वेळेवर जुना डेटा न मिळणं, या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या व्यवसायाच्या नफ्यावर होतो. पण काळजी करण्याचं काहीच कारण नाही, कारण यावर एक जबरदस्त उपाय आहे. B R S software काय करतं, तर या सगळ्या कामांना एकाच सोप्या प्रक्रियेत आणतं. आणि खरं तर हेच या सॉफ्टवेअरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. विचार करा, एकच जागा, एकच प्लॅटफॉर्म, जिथे सप्लायर्स, कॉन्ट्रॅक्टर्स आणि ग्राहक या सगळ्यांची संबंधित कामं अगदी सहज होतात. आणि ही प्रोसेस किती सोपी आहे याची फक्त कल्पना करा. म्हणजे फक्त एका क्लिकवर तुमची चौकशी थेट Quotation बनते आणि त्याच Quotation वरून लगेच ऑर्डरही तयार होते. कोणतीही माहिती परत परत टाईप करायची गरजच नाही. बरं, हे सॉफ्टवेअर फक्त काम सोपं करतं असं नाहीये, तर व्यवसायातले महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी जी अचूक माहिती लागते ना, ती सुद्धा अगदी हाताशी आणून देतं. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे Quotation बनवताना आपल्याला जुना विक्रीचा डेटा लगेच पाहता येतो. आता याचा फायदा काय, तर यामुळे किमतीमध्ये एकसारखेपणा राहतो आणि आपण योग्य दरात विक्री करू शकतो. जसं की त्याच ग्राहकाला किंवा अगदी दुसऱ्या कुठल्या ग्राहकाला आपण आधी कोणत्या दराने आणि किती माल विकला होता, हे सगळं लगेच समोर दिसतं. योग्य किंमत ठरवण्यासाठी ही माहिती किती महत्वाची आहे, नाही का? आणि एवढंच नाही, तर आपल्याकडे किती स्टॉक आहे हे बघायला दुसऱ्या कुठल्या सिस्टीममध्ये किंवा स्क्रीनवर जायची अजिबात गरज नाही. सगळी माहिती त्याच ठिकाणी उपलब्ध असते. म्हणजे बघा, सध्या किती स्टॉक शिल्लक आहे, आपण कोणत्या दराने माल खरेदी केला होता, कोणत्या दराने विकतोय, आपल्याला नफा किती मिळतोय आणि इतकंच नाही तर तो स्टॉक किती जुना आहे, हे सगळं एकाच ठिकाणी दिसतं. आता या माहितीमुळे जुन्या स्टॉकवर डिस्काउंट देण्यासारखे फायदेशीर निर्णय घेणं एकदम सोपं होतं. आपल्या हातून चुका होणं हे स्वाभाविक आहे, पण काही चुका व्यवसायाला खूप महागात पडू शकतात. ही सिस्टीम बरोबर अशाच मोठ्या चुका टाळायला मदत करते. उदाहरणार्थ, समजा एखाद्या पार्टची खरेदी ऑर्डर आपण आधीच दिली आहे आणि चुकून पुन्हा त्याच पार्टसाठी ऑर्डर बनवत असू, तर सिस्टीम आपल्याला लगेच अलर्ट देते. यामुळे डुप्लिकेट ऑर्डर आणि पर्यायाने होणारा अनावश्यक खर्च आणि वेळ दोन्ही वाचतं. चला, आता आपण काही अशा फीचर्सबद्दल बोलूया जी आपलं रोजचं काम आणखी वेगवान आणि प्रोफेशनल बनवतात.
विचार करा, एखादा ग्राहक आहे जो नियमितपणे त्याच त्याच वस्तूंची ऑर्डर देतो. अशा वेळी ही सिस्टीम मागच्या ऑर्डरमधली सगळी माहिती आपोआप भरते. आपल्याला फक्त काही किरकोळ बदल करायचे असतात आणि ऑर्डर तयार. मिनिटांचं काम सेकंदात होतं. अनेकदा असं होतं की मोठ्या कंपन्यांचं ऑफिस एका ठिकाणी आणि फॅक्टरी दुसऱ्या ठिकाणी असते. अशा वेळी ही सिस्टीम आपल्याला Billing आणि Shipping साठी वेगवेगळे पत्ते आणि कॉन्टॅक्ट पर्सन निवडण्याची सोय देते. यामुळे काय होतं, तर Billingची माहिती अकाउंट्स डिपार्टमेंटला आणि Deliveryची माहिती फॅक्टरीतल्या माणसाला अगदी अचूकपणे पोचते. कुठल्याही व्यावसायिक व्यवहारामध्ये स्पष्टता असणं खूप गरजेचं आहे. या सॉफ्टवेअरमध्ये आपण आपल्या व्यवसायाच्या गरजेनुसार कितीही अटी आणि शर्ती तयार करून ठेवू शकतो आणि मग फक्त एका क्लिकवर त्या डॉक्युमेंटला जोडू शकतो. जसं की Payment कसं आणि कधी करायचं, Deliveryच्या अटी काय असतील, Insuranceची जबाबदारी कोणाची असेल, अशा अनेक गोष्टींसाठी स्पष्ट नियम आधीच ठरवता येतात. यामुळे पुढे जाऊन होणारे गैरसमज टळतात आणि आपल्याला एक प्रकारचं कायदेशीर संरक्षणही मिळतं. तर मग ह्या सगळ्याचा आपल्या व्यवसायावर नेमका काय परिणाम होतो? हे सॉफ्टवेअर नक्की कोणता बदल घडवून आणतं? थोडक्यात सांगायचं झालं तर B R S software आपल्या विखुरलेल्या, गोंधळलेल्या कामाच्या पद्धतीला एका सुव्यवस्थित, स्मार्ट आणि प्रोॲक्टिव्ह सिस्टममध्ये बदलतं. म्हणजे समस्या आल्यावर त्यावर धावपळ करण्याऐवजी समस्या येऊच नयेत यासाठीचीही तयारी आहे. जर आपल्या व्यवसायातही असाच सकारात्मक बदल घडवून आणायचा असेल आणि रोजचं काम सोपं करायचं असेल, तर मग आता पुढची पायरी काय? अधिक माहितीसाठी B R S सॉफ्टवेअरशी संपर्क साधा. त्यांचा ईमेल I D आहे B R S software tech at outlook dot com. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.